पुढे नेणारे माननीय रोहित दादा, मंचावर उपस्थित सर्वच मान्यवर, आपल्या पार्टीत नेते कार्यकर्ते भरपूर असल्यामुळे प्रत्येकाची नावं घेणार नाही, अजून उमेदवारांची पण ओळख प्रत्येकाची करून घ्यायची आहे, पण सर्वच मान्यवर या ठिकाणी ह्या तासगाव शहराचे सर्व नागरिक, मतदार, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस व ह्या आघाडीच्या प्रचारासाठी शेजारून आलेले, आसपासून आलेले सर्व मान्यवर, आताच विवेकजी जे युवकचे पदाधिकारी आहेत तेही बोलले, सर्व मान्यवर, बंधू भगिनी मित्र, या तासगाव शहराच्या निवडणुकीत मी तुम्हाला खूप लांबलचक भाषण करणार नाही. मी तुम्हाला तुमच्या काही लोकांच्या मनातली अडचण, माझ्या मनातली अडचण मी तुम्हाला किती साम्य आहे सांगणार. आता ह्या नगराध्यक्ष पदाला जे जे उमेदवार उभे राहिलेले आहेत, तसं बघायला गेलं तर सगळ्यांचे माझे वैयक्तिक संबंध चांगले आहेत. भाजपमधून उभारलेले असतील, दुसरे कुठली तरी पलूस का काहीतरी आघाडी आहे त्या आघाडीतनं असले असतील, मग ते चिन्ह चोरून घेतलेली एक आघाडी पक्ष आहे राष्ट्रवादी घड्याळ ते असेल, आणि आता आपले तुतारीचे उमेदवार असतील. सगळ्याच उमेदवारांचे घरच्यांचे माझे वैयक्तिक संबंध खूप चांगले आहेत आणि कदाचित तुम्हालाही वाटत असेल माझे ते संबंध चांगले आहेत, हा माझ्या भावकीचा आहे, माझा पाहुणा आहे, माझ्या जवळचा आहे, आम्हालाही वाटते. मलाही कधी कधी कोणतरी शंका उपस्थित केला, तुम्ही काय करणार, प्रचाराला जाणार का, सगळे जवळचे आहेत. आता कसं असते, असा जर विचार महाभारतात केला असता तर काय झालं असतं? आता प्रत्येक वेळा कोणतरी कृष्ण आणून तुम्हाला भगवद्गीता ऐकून घेण्यासाठी तर माणसं आपल्याला आणता येणार. ही निवडणूक आहे ना, ही आपल्या अस्तित्वाची आहे, कार्यकर्त्याच्या अस्तित्वाची आहे आणि ह्या पुरोगामी विचाराच्या अस्तित्वाची निवडणूक. या उमेदवारांची यादी मी पाहिली. मी तुमचा लोकसभेचा खासदार आहे, वस्तुस्थिती आहे, मात्र ह्यातले बऱ्यापैकी लोक मी ओळखत नाही. स्वाभाविक आहे, लोकसभेचं इलेक्शन लढवतो मी, वरचेवरच बघत असतो. आणि मी ते बसल्या बसल्या दादांना आम्ही विचारलं, दादा हे कोण आहेत, तर हे असे आहेत तसे आहेत, मग नाव माहित होती, नंतर नंतर लक्षात आलं. तळागाळात काम करणारी सामान्य माणसं उमेदवारी द्यायचा निर्णय ह्या पार्टीनं रोहित दादांच्या नेतृत्वाखाली घेतला. सामान्य माणसं.
मला काय लोकांनी एवढं वर्ष राबायचं पार्टीसाठी आणि निवडणूक आल्यावर एखाद्या नवीन कार्यकर्त्याला आपण जर उमेदवारी दिली, तिकीट दिलं, तर खूप वर्ष प्रस्थापित असलेल्यांनी लई वाईट वाटून न घेता थांबण्याची गरज होती असं मला प्रामाणिकपणे वाटतं. आता ह्या ठिकाणी आपण उमेदवार पंचवीस तर आहेत, पंचवीस आहेत ना, चोवीस आणि एक, पंचवीसच उमेदवार देता आले. त्यात आम्ही भांडून एक जागा घेतली काँग्रेस पक्षाची, दिली तुम्ही, आम्ही भांडून घेतली, त्यामुळे तुम्हाला चोवीसच जागा राहिल्या. प्रत्येकाचं समाधान अशा परिस्थितीत करणं आपण बरोबर आहे ना? आपण आता कधीपासून बिचारे म्हणतात मला काहीतरी द्या, मला काहीतरी द्या. आमच्या आई एकदा जिल्हा परिषदला दादा उभ्या होत्या मनेराजुरी मतदारसंघात आई उभ्या, आणि मी तुम्हाला कौतुक सांगतो, आप्पा हसताना मागे टोपी घालून दिसले म्हणून. त्यावेळेला आप्पांना आबांनी तिकीट दिलं पंचायत समितीचं आणि ते गण लय अवघड होतं, आणि म्हणून भाभींना आमच्या आईनं तिथं उभं केलं. आणि आप्पा प्रचाराला जेव्हा जायचे तर आप्पा सांगायचे मला तुम्ही मत देणार नाही मला माहित आहे, पण भावीनं तेवढं मत द्या. असा काम करणारा सुद्धा कार्यकर्ता रोहित दादा आज तुमच्या पाठीशी थांबतो. त्याला वाटतं ना मला काहीतरी मिळायला पाहिजे, पण तो थांबतो, तो राहिलाय. पक्ष टिकला पाहिजे, विचार टिकला पाहिजे म्हणून तो काम करतो. असं होत असताना ज्यांना आपण जवळच समजतो, जे आपलं आपण समजतो, ज्यांच्या प्रत्येक कामासाठी आम्हीही पळतो, तुम्हीही पळता, त्यांची अडचण आम्ही आमची अडचण समजतो, ते त्या व्यक्तींनी त्यांच्या खाली काम केलेल्या, त्यांच्या बरोबर काम केलेल्या एखाद्या सामान्य कार्यकर्त्याला किंवा त्याच्या कुटुंबाच्या एका व्यक्तीला जर उमेदवारी मिळत असेल, दुःख होते, नाराजी होते, ठीक आहे, पण त्याच्या पाठीशी राहून तू हो बाळ पुढं, मी तुझ्या पाठीशी आहे म्हणण्याची गरज होती. या ठिकाणी उमेदवार म्हणून लोक पळतात हे खरं आहे, पण एवढी लोक आहेत का प्रत्येक जण उमेदवार नाही. मी उभारणार आहे का, मी निवडून येणार आहे का नाही, पण हा प्रत्येक जण राबतोय तर राबण्याचं कारण की त्याला प्रत्येकाला वाटतंय की वासंती बाळासाहेब सावंत ज्यावेळी नगराध्यक्ष होणार म्हणजे मीच नगराध्यक्ष होणार आहे, अशी भावना घेऊन पार्टी पळते. प्रत्येकाला वाटतंय. रोहित दादाला आपण जेव्हा निवडून दिला, रोहित दादाच्या बद्दल आपल्या सगळ्यांना तेच वाटत होतो, दादा आपला आमदार होणार म्हणजे मीच आमदार होणार आहे. हो, मग त्याचे हात बळकट करायचे आता वेळ आल्यावर कुठेतरी आपलं आहे, इगो असणार, स्वार्थ असणार, वाटणार, अन्याय झाला असं वाटणार, अपमान झाला असं वाटणार. पण एखादा दिवस शांत बसून विचार करून काय चाललंय ह्या राज्यात, काय चाललंय ह्या देशात आणि ह्या मतदारसंघात सुद्धा कसं, आपण कधी कधी विसरतो की रोहित दादाचं वय किती, आपण विसरतो की एवढा तरुण मुलगा आहे हा, त्याच्यावर किती जबाबदारी असतील, किती प्रश्न असतील, एखादा निर्णय चुकेल सुद्धा हो. आता आमची चाळीशी ओलांडून पुढे गेली तर आमच्याकडे काय सगळे निर्णय बरोबर होतात असं नाही, एखादा चुकतो. एवढा तरुण मुलगा, एवढी मोठी जबाबदारी, पंधराव्या वर्षी वडील गेल्यावर तो वारसा पुढे चालवत असताना एखादा निर्णय चुकला तर मी म्हणत नाही चुकला, पण चुकला तरी तो पाठीशी घालून पोटात घालून आपण त्याच्या साथ सोबतीनं पुढे राहायला पाहिजे होतं. आणि मला वाटतं आज रोहित दादा धडपडून काम करतात. आर आबांची आठवण येते आपल्या सगळ्यांना, त्यांच्या कामाची पद्धत पाहून आठवण येते. त्या तासगाव शहरासाठी आबांनी जे जे केलं त्याला तुम्ही आम्ही सगळे साक्षी. त्या तासगाव शहराच्या विकासासाठी, ह्या ठिकाणच्या सामान्य शहराच्या नागरिकांचं जीवनमान हे चांगलं करण्यासाठी हे आबा अहोरात्र झटत. आबा गेले, मधल्या काळात सुमनताई वहिनींनी आपली ती वेळ काढून दिली, आपल्याला सहकार्य केलं. पण मी कायम विचार करत होतो, कारण ह्या ठिकाणी स्पर्धा खासदार विरुद्ध आमदार ही स्पर्धा तुमची खूप वेळ चालायची आणि स्पर्धा असावी, म्हणजे स्पर्धा असावी, पण आम्ही सुद्धा तासगावात एवढा वेळ येतो. सांगलीतनं निघालो, खासदार तुमचे भाजपचे होते, सत्ता राज्यात दिल्लीत त्यांची होती, पण हा जो रस्ता आहे ना, ह्याच्यावर एवढे खड्डे होते, एवढे खड्डे होते की मला विचार सारखा यायचा, खासदार स्वतःच्या गावावरनं बाहेर पडतोय की नाही, तो रस्ताच एवढा वाईट परिस्थिती होता. पण पहिला खासदार झाला झाला मी, तुम्ही तासगावकरांनी चांगली मतं दिली, तालुक्यातनं मला चांगलं मताधिक्य दिलं, म्हणून पहिला मी गडकरी साहेबांच्या जाऊन पाय पकडले, म्हणून साहेब काय पण करा, मला हा रस्ता मंजूर करून द्या. तर त्यांनी मला म्हटलं, विशाल दिला, अकराशे कोटी रुपये मंजूर केले. कुठला रस्ता आहे तो? विट्याहून, तो आता विट्यापर्यंत झालाय, विट्याहून तो जाणार संकेश्वरला, म्हणजे आपला कुमठे फाटा करून म्हैसाळ करून संकेश्वरला अकराशे कोटी मंजूर केले, त्यातले दोनशे कोटी जमिनीच्या कामासाठी केले. आता मला काय माहित होत, मी आपलं काम सुचवलं. पण स्पर्धा कशी पाहिजे आमदार खासदारांच्या बघा, आधी स्पर्धा नव्हती, खोटी स्पर्धा होती. स्पर्धा कशी पाहिजे? लगेच रोहित दादाला कळलं रस्ता मंजूर झालाय पण बायपास मंजूर झाला नाही.
मग काय शरद रस्ता काढणार का? रोहित दादा जाऊन बसले गडकरी साहेबांकडे आणि गडकरी साहेबांनी म्हटले ह्या गावाला बायपास पाहिजे, मला पैसे मंजूर करा. जवळजवळ एकशे दोनशे एकशे अठ्याहत्तर कोटी रुपये त्यावेळेला तासगाव बायपासला. आणि योगायोगाने काय झालं, त्या मायणी ते विट्या रस्त्याचं उद्घाटन ठरलं कामाचं, आणि ते उद्घाटन प्रसंगी गडकरी साहेब आले विट्याला. आता कोणच नाही खासदार जिल्ह्याचं, म्हटलं माझी जबाबदारी होती, मी कार्यक्रमाला गेलो, कार्यक्रमाला गेलो, मला म्हटले विशाल ते सुमन वहिनींना सांग, रोहितला सांग, ते काम मी त्याचा खूप आग्रह होता, मी एकशे अठ्याहत्तर कोटी दिले. म्हणून साहेब मला सांगू नका, भाषणात बोला. मग ते भाषणातही बोलले. आता ज्या मंत्र्याने मंजूर केलंय ते भाषणात बोलले, मला बोलले, तरी आपण म्हणतो त्यांनी केलं मीच केलं. कसली स्पर्धा? स्पर्धा अशी असावे, मी मोठा रस्ता मंजूर केला, लगेच रोहित दादाने जाऊन बायपास मंजूर केला. कामाची स्पर्धा अशी अशी असते. तुम्ही आम्हाला खासदार, त्यांना आमदार म्हणून ह्या ठिकाणी निवडून दिलं. मी या ठिकाणी कुणावर वैयक्तिक टीका करायला आलो नाही, मी तुम्हाला विकासाचा मॉडेल सांगतो. तुम्ही त्यांना आमदार म्हणून, मला खासदार म्हणून या ठिकाणी निवडून दिलं, म्हणजे तुम्हाला आमच्या दोघांची ही जोडी आवडलेली आहे ना? मग तुम्हाला जर आवडली असेल तर आता ह्या जोडीला ह्या ठिकाणी तासगाव शहरात काहीतरी काम करायची इच्छा आहे, चांगला निधी आणायची इच्छा आहे, आणि हा निधी आणल्यावर मध्ये कोणतरी टक्केवारी आणि कॉन्ट्रॅक्टर मॅनेज करून पैसे हाणू नये असं सुद्धा आम्हाला वाटतंय. म्हणून ह्या ठिकाणी निवडून जाणारी लोक ही प्रामाणिक असावी, सामान्य कार्यकर्त्यातली असावी आणि चांगला विचार घेऊन पुढे जाणारी असावी.
काय जागा? हा हा हा. हॅलो.
म्हणून तुतारी आणि हात हे चिन्ह असलेलं पॅनल तुम्हाला ह्या तासगाव शहरात निवडून द्यावं लागणार.
अरे सभेत आहे रे, तुला ऐकू ना रे त्यांचा आवाज.
हा विचार पुरोगामी विचार. आता मगाशी भाषण झालं, आता आमचे खरात गेले पण पुढच्या कार्यक्रमाला पण त्यांनी भाषण केलं आणि पुरोगामी विचार ह्या महाराष्ट्रात टिकवायची जबाबदारी ही तुम्हा आम्हा सर्वांवर आलेली आहे. आणि हे शहर पूर्वीपासून हे पुरोगामी विचाराचं राहिलेलं आहे. मधल्या एका निवडणुकीत तुम्ही म्हणत असाल मग पुरोगामी विचाराचा आहे तर मागच्या भाजपचा नगराध्यक्ष कसा निवडून आला, तुम्ही विचारू शकता, तर त्याला आम्ही दोषी आहे, आम्ही स्वीकारतो. मागच्या निवडणुकीत congress पक्षाने ह्या ठिकाणी नगराध्यक्ष पदाला उमेदवार उभा केला, जवळजवळ तीन चार हजार मतं त्याच उमेदवाराने घेतली आणि दोन तीनशे मताच्या फरकानं ह्या ठिकाणी नगराध्यक्ष पदाची सीट पराभूत झाली. ह्याची आम्हाला जबरदस्त त्रास आहे.
थोडक्यात, त्यामुळे तुम्हीची क्षमा मागतो, आता काय पक्षाच वतीनं, पण लोकांनी मत पुरोगामी विचारालाच दिले. त्यावेळचे जर उमेदवार सावंत साहेबांनी आमचे उमेदवार ज्यांची बेरीज केली तर जवळजवळ तीन चार हजार मतं जास्त ही ह्या शहरातून ही काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस विचाराचीच होती. लोकसभेला सुद्धा स्थानिक उमेदवार, इथं राहणारा उमेदवार असून सुद्धा जवळजवळ बरोबरीनं या तालुक्यात मतदान झालं. विधानसभेला सुद्धा रोहित दादा मला वाटतं जवळजवळ चार एक हजार मतांनी तासगाव शहरात एवढ्या मताने ह्या ठिकाणी आघाडीवर होते. हा पुरोगामी विचाराचा मतदारसंघ आहे, शहर आहे. बाळाबलुतेदार प्रत्येक समाजाचे, प्रत्येक धर्माचे लोक इथं काम करतात. मी कुठल्या धर्माचा जरी असलो येता आता गणपतीकडे सुद्धा नमस्कार करूनच पुढे जातात. लोकांचं काम असतं तर त्याची जात विचारायची पद्धत या अंजनीकर कुटुंबाला कधीही नव्हती आणि पुढेही नसणार. पुढून माणूस आल्यावर तो आपला आहे, आपल्या जीवाभावाचा एवढंच पाहतात. तुमचा धर्म कुठला, तुझं आडनाव काय कधी विचारलं गेलेलं नाहीये. आणि तुम्ही सुद्धा एकामेकाच्या कार्यक्रमाला जात असताना त्याचा सण आहे, माझा सण आहे, हा कधी विचार केला नाही. सण पण आपण एक एकत्र साजरे करतो. आणि अशा ठिकाणी भाजप हिंदुत्ववादी पक्ष, हिंदुत्ववादी पक्ष म्हणून हे सगळं खोटं आहे. हिंदुत्ववादी हिंदुत्ववादी म्हणून तुमचं प्रेम आहे, प्रेम तुमचं कुठल्या धर्मावर नाही, तुमचं प्रेम फक्त मलिद्यावर आहे. आणि ते खाण्यासाठी कसे तरी सत्ता मिळवण्यासाठी लोकांच्या डोक्यात तुम्ही विचार टाकता. मग आता आपल्या हिंदीत एक म्हण आहे, सो चुहे खाके बिल्ली हज को चली, माहितीये का म्हण आहे? सो चुहे, इथं किती चुहे खाल्ले कुणास ठाऊक. आता पुरोगामी विचार, दहा वर्ष हिंदुत्ववाद हिंदुत्ववाद करून आता इथं पुरोगामी विचार काढला. या शहरात मतदान मिळणार नाही म्हणून आपल्याला पुन्हा प्रतिस्पर्धी पॅनलच्या नेत्यांना पुरोगामी विचार स्वीकारावा लागला. ऐन वेळेला खूप आधी नियोजित असतं तर कदाचित पॅनलला नाव चांगलं मिळालं असतं. ऐन वेळेला तसा विचार आला, सर्वे केला असेल, सर्वेमध्ये लक्षात आलं की मतदान पडणारच नाही तर कमळाला ह्या वेळेला, मग काय करायचं? ऐन वेळेला विचार आल्यावर मग कुणाचं तरी उसनं पॅनल घेऊन ह्या ठिकाणी पॅनल लावा लागला. मग तुम्ही विचार करा, जर कुणाच्या तरी वेशेत, कारण आपण आता मी रामायण महाभारताची गोष्टी चालू आहेत म्हटल्यावर रावण पण साधूचा वेश घालूनच आला होता ना, का नाही? म्हणून रामायण घडलं, झालंच नसतं. तसं कुणाच तरी सोंग करून तुमच्या पुढे पुरोगामी चेहरा म्हणून तुमच्या पुढे यायचा प्रयत्न करतील, तुम्हाला म्हणतील हिंदू मुस्लिम एक आहे, मुस्लिम बौद्ध मातर सगळे समाज एकत्र करून मीच पुढे काम करणार आहे म्हणतील. अहो काम करणार आहे तर दहा वर्ष तुम्ही वेगळाच बोलणं बोलणं का करत? दहा वर्ष वेगळ्या दिशेनं हे शहर मतदान करणार नाही म्हणून आता लगेच पलटी मारून त्याच लोकांच्या पुढे तुम्ही पुरोगामी विचार मांडायचा प्रयत्न करताय. एवढी जनता खुळी नाही. आणि म्हणून पुन्हा मी तुम्हाला विनंती करतो, उमेदवार आपल्याला वाटेल हा आपला जवळचा आहे, तो लांबचा आहे, पण तुम्हाला हाच विचार केला पाहिजे, आपल्या सगळ्यात जवळचं कोण असेल तर तो आज रोहित दादा. त्याला काय अडचणी नसतील का हो? कसं घर चालवायचं, वडिलांची जी छत्रछाया असते, जो आधार असतो तो गेल्यावर स्वतःला आधाराची गरज असताना तो तुमचा आधार बनला. एवढ्या कवळ्या वयात ही जाणीव होणं की मला किती गरज आहे, त्यापेक्षा ह्या लोकांना आज आबा गेले काय वाटत असेल, त्यांच्यासाठी मी उभं राहिलं पाहिजे, हा विचार घेऊन पुढे आलेला मुलगा आज हे पॅनल लावतोय. तो उमेदवार कोण आहे बघायचा, चांगले उमेदवार दिले त्याच्यावर विश्वास ठेवायचा. आम्ही पण त्याला सांगितलं, तुम्हाला कुणाला द्यायची ते उमेदवारी द्या रोहित दादा, तुम्ही चांगलं काही कराल, कारण एखादं चुकलं तरी निस्तरायची जबाबदारी आणि निस्तरायची धमक आणि शक्ती ही ह्या रोहित दादाच्यात आहे. म्हणून तुम्ही सगळ्यांनी आता आपण स्वतः उमेदवार आहे असं झटलं पाहिजे प्रत्येकाने. आणि प्रत्येकाला जो पाहुणा रावळा घावेल त्याला प्रत्येकाला सांगायचं मीच उभा आहे, मतदान तुतारीलाच करायचं आहे, मीच उभा आहे. जो कोण कुठे पाहुणा गेला असेल त्याला उलट सांगूया. मी सुद्धा आमचे ह्या ठिकाणी कोण पाहुणे उभे असतील त्यांना विनंती करणार आहे, विरोधात उभे असलेल्यांना, की खरी लढत ही पुरोगामी विचाराची, भाजपच्या विचाराच्या लोकांशीच आहे. आणि म्हणून नाराज झालेल्यांनी आता नाराजी दूर करून थांबून माघार घ्यावी आणि रोहित दादांच्या ह्या निर्णयाला, ह्या नेतृत्वाला पूर्ण पाठिंबा देऊन, विश्वास दाखवून ह्या पॅनलला अजून वेगळे पाठिंबा द्यावा. आणि मी वैयक्तिक प्रयत्न करणार आहे, प्रत्येकासाठी काही ना काहीतरी केलं जाईल, प्रत्येकाला पुढे संधी मिळेल.
पण आपण जर असंच एकामेकात भांडत राहिलो आणि गटच असा विचलित राहिलो तर दुसरे लोक आपला फायदा घ्यायचा प्रयत्न करतील, तो करून घेऊ द्यायचा नाही आहे. आज पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे आज दिल्लीत लढतो, दिल्लीत भांडतो. तुम्हाला कोणी सांगत असेल की सत्ता वर दिल्लीत भाजपची आहे, राज्यात भाजपची आहे, तुतारीला इथं निवडून देऊन कामं कशी होणार, तर तुम्ही सगळ्यांनी रोहित दादाची विधानसभेतली भाषणं ऐकली आहेत. ते कसं प्रभावीपणे मुद्दे मांडतात, ते कसं भांडून निधी आणतात हे तुम्हाला दाखवलं. या जवळजवळ वर्षभराच्या काळात जास्तीत जास्त पैसे या मतदारसंघात, जास्तीत जास्त प्रकल्प या मतदारसंघात कसे मंजूर करून आणलेत, आणू शक कसे आणायचे असतात हे रोहित दादांनी तुम्हाला दाखवलं. त्यामुळे तिथं मुख्यमंत्री कोणी असो, ह्या मतदारसंघाचे आमदार रोहित दादा कसे पैसे आणायचे, कसे समोरच्या मंत्र्याला गुडघ्यावर आणून पैसे आणायचे हे रोहित दादांना कळते. रोहित दादाच ह्या ठिकाणी तुमच्याकडे पैसे आणणार आहे. आणि दिल्लीत सुद्धा तुम्हाला पैसे लागले तर मी तुम्हाला खात्री देतो की त्या ठिकाणी जेवढं बोलायला लागेल तेवढं त्या संसदेत बोलायची माझी तयारी आहे. दहा वर्ष जो तुमच्या भागातला मी म्हणून भागातला म्हणून दहा वर्ष जो व्यक्ती खासदार राहिला, तुम्ही रेकॉर्ड काढा, रेकॉर्ड. दहा वर्षात तासगाव किंवा कवठे महांकाळ मतदारसंघ आहे ना, हे नाव दहा वर्षात पूर्ण लोकसभेच्या दहा वर्षाचं प्रोसिडिंग काढायचं, कोण पण भाषण केलं असू दे, दहा वर्षात प्रोसिडिंग हा इतिहास जमा असतो कायमस्वरूपी. पाचशे वर्षांनी, हजार वर्षांनी वाचणार, दहा वर्षात एकदाही तासगाव कवठे महांकाळ नाव हे दिल्लीच्या संसदेच्या प्रोसिडिंग मध्ये गेलं नव्हतं. मी तिथं खासदार झाल्यावर मनेर राजुरी सारख्या गावाचं सुद्धा नाव मी तिथं काढतो, तासगाव तो शहराचा काढतो, कवठे काढतो, तुमच्या प्रत्येकाला नाव तिथं काढतो, इतिहासात ते जमा होणार आहे. कुठलाही निर्णय घेत असताना ह्या बोललेल्या गोष्टीची दखल त्या ठिकाणी त्या सत्ताधाऱ्यांना घ्यायला लागते. त्यामुळे तुम्ही काही काळजी करायची कारण नाही. तिथं कसं निधी आणायचा आणि कसं काम करायचं ह्याची धमक आमच्यात आहे. ही जी जोड तुम्ही तयार करून दिलेली आहे ह्या जोडीला ताकद द्या, शक्ती द्या. ह्या नगराध्यक्षाचा आमचा उमेदवार सौ वासंती बाळासाहेब सावंत यांना आणि ह्या पूर्ण चोवीसशे चोवीस जण निवडून द्या. खूप कामं ह्या ठिकाणी आहेत. आपल्या रिंग रोड मळ्या भागातील रस्ते विस्तारीकरणाचं काम आहे, ते सुद्धा आता आम्ही वेगवेगळ्या निधीच्या माध्यमातून घ्यायचा प्रयत्न करतोय. भागातील कॉलन्या, कस्तुरबा हॉस्पिटलचा विषय अजून पेंडिंग आहे, आरोग्य सेंटर, आदर्श अभ्यासिका असे खूप मुद्दे आम्ही लिहून काढलेले आहेत आणि तुमच्या ज्या मॅनिफेस्टो तयार करण्यात त्या दिलेल्या आहेत, ती सगळी कामं मार्गी लावण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न करतोय. आणि तुम्हाला दिसेल की रोहितदादांच्या नेतृत्वाखाली ह्या तासगाव शहराचं नाव हे देशभर एक आदर्श शहर म्हणून या ठिकाणी नाव रूपाला येईल. तुम्ही सगळ्यांनी तुतारी चिन्हाच्या त्या चोवीस उमेदवारांना आणि हात चिन्हाच्या आमच्या पोपटराव साळुंखे रिटायर्ड पी I आमचे काँग्रेस पक्षाचे उमेदवार म्हणून या ठिकाणी ते उभे आहेत, त्यांना सुद्धा न विसरता मतदान करून त्यांना या ठिकाणी संधी द्यावी.